संघर्षातून प्रकाशात आलेला लखलखता तारा म्हणजे nawazuddin siddiqui. उत्तर प्रदेशमधील मुझफ्फरनगर या जिल्ह्यातील बुधना गावचा हा रहिवासी. एका मुस्लिम कुटुंबात जन्मलेला आणि 9 मुलांपैकी एक असणारा. लहानपणी कुणी कल्पनाही केली नसेल की एक दिवस नवाजुद्दीनचे नाव भारतच काय पण विदेशातही गाजणार आहे. भारतात विशेषतः सिनेसृष्टीत गोऱ्या रंगाला महत्त्व आहे. तिथे हा काळा सावळा किडकिडीत अंगाचा नवाज जाईल, टिकेल आणि यशस्वी होईल याचा अंदाज कुणाला कसा येणार? सिनेमात येण्यापूर्वी नवाजने अनेक नोकऱ्या केल्या. एका पेट्रोलियम कंपनीत केमिस्ट म्हणून काम केले. तिथे त्याचे मन रमले नाही म्हणून तो दिल्लीला आला आणि वॉचमनची नोकरी पत्करली. त्याच सुमारास त्याच्या मनात अभिनयाचे पंख फुटू लागले. त्याने NSD म्हणजेच नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा येथे फार प्रयासाने प्रवेश मिळवला. जेव्हा त्याचे NSD मधील शिक्षण पूर्ण झाले तेव्हा ना कुठले काम होते ना राहायला घर. अक्षरशः उपाशी मरायची वेळ आली होती. नैराश्याच्या गर्तेत सापडला असता त्याच्या मनात एक विचार आला, जर कुठेही उपाशीच मरायचे असेल तर मुंबईला जाऊन मेलेले काय वाईट. अशा प्रकारे नवाजुद्दीन नावाचा एक अतिसामान्य मनुष्य अभिनयात करिअर घडवण्याच्या उद्देशानं मुंबई नावाच्या मायावी महानगरीमध्ये प्रवेश करता झाला. मुंबईला अनेकांनी अनेक विशेषणे दिली आहेत. कुणाला मुंबई सर्वांना पोटासाठी खायला देणारी आई वाटते तर कुणाला जीव घेणारी राक्षसीन वाटते. नवाजला मात्र त्यावेळी मुंबई म्हणजे शेवटची आशा वाटत होती, हे मात्र निश्चित. दारोदारी भटकल्यावर निर्माता दिग्दर्शकांचे उंबरठे कित्येक दिवस झिजवल्यानंतर त्याला TV serial आणि सिनेमात फुटकळ रोल मिळू लागले. एखाद्या सिनेमाच्या मागच्या गर्दीत उभा राहणारा चेहरा इतकीच त्याची ओळख. त्याच्या दिसण्यामुळे त्याच्या अंगात असलेल्या अभिनय कलेकडे कुणीच लक्ष दिले नाही. रंगभेदाचे एक उत्तम उदाहरण म्हणून बॉलिवूडकडे बोट दाखवले तरी चालू शकेल. गोरा रंग असणारे पण अभिनय कशाशी खातात याचा गंध नसणारे एका रात्रीत स्टार बनतात, हे आपण बघितलेच आहेत. म्हणूनच करिअरच्या सुरुवातीला नवाजुद्दीनला ज्या 4 सिनेमात काही सेकंदाचे रोल मिळाले त्यात अतिसामान्य व्यक्तीच्या भूमिकाच त्याच्या वाट्याला आल्या. उदाहरणार्थ शूलमध्ये वेटरची भूमिका असो, मुन्नाभाईमधला पाकिटमार असो वा सरफरोशमधला गुन्हेगार असो, तो सर्वसामान्य दिसतो हेच त्यामागचे कारण होते. पण एक मात्र आहे, या काही सेकंदाच्या भूमिकेमधूनही तो आपली छाप पाडून गेला. आमिर खान आणि संजय दत्त यांच्यासारख्या मोठ्या अभिनेत्यांसोबत काम करूनही नंतर 5 वर्ष तो अक्षरशः बेरोजगार होता. कुठलाही नवीन सिनेमा त्याच्या हाती नव्हता. संघर्ष काही संपत नव्हता. एका फ्लॅटमध्ये सिनियरसोबत रूम शेअर करताना त्याच्याकडे भाडे भरण्याचे देखील पैसे नसायचे, पण सगळ्यांचा स्वयंपाक करण्याच्या अटीवर त्याला राहायची परवानगी मिळू शकली. 5 वर्षांनंतर त्याला छोट्या मोठ्या भूमिका मिळू लागल्या, परंतु फेमस होण्यासाठी सरफरोशनंतर तब्बल 12 वर्ष त्याला प्रतीक्षा करावी लागली. एखादा असता तर तेव्हाच कंटाळून गावी निघून गेला असता.
पण हा कुणी साधारण व्यक्ती नाही, तर नवाजुद्दीन सिद्दीकी होता, ज्याला आपल्या अभिनय कौशल्यावर आत्मविश्वास आणि संधी मिळेलच यावर ठाम विश्वास होता. मध्यंतरी काही शॉर्ट फिल्म आणि काही सिनेमे जसे की देव डी, पिपली लाईव्ह, न्यूयॉर्क, पतंग येत गेले आणि नवाज हळूहळू स्थिर होत गेला. पण अद्याप भाग्य उघडण्यासाठी उशीर होता. तो आला अनुराग कश्यपच्या गँग्स ऑफ वासेपूर या सिनेमामुळे. नवाजने रंगवलेला फैजल खान कुणीही विसरू शकत नाही. वासेपूर सिरीज हिट होण्यामागे बऱ्याच अंशी फैजल खानचा हात आहे असं म्हटलं तरी अजिबात चुकीचे ठरणार नाही. या व्यक्तिरेखेलाच लोकांनी आणि समीक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतले आणि जिथे तिथे वासेपूरची चर्चा रंगू लागली. प्रत्येकजण त्यातल्या डायलॉगबाजीचा फॅन झाला आणि मग मात्र नवाजुद्दीन सिद्दीकी नावाचे गारूड प्रेक्षकांच्या मनावर बसू लागले. नवाजची गाडी तिथून जी भरधाव सुटली ती अजूनही धावतेच आहे. गँग्स ऑफ वासेपूरनंतर नवाजुद्दीनला लक्षात राहण्याजोग्या भूमिका मिळू लागल्या. तलाशमधील लंगडा तैमूरला सुद्धा रसिकांची दाद मिळाली. या भूमिकेसाठी त्याला एशियन फिल्म्सचा सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला. त्यानंतर मिस लवली, बॉम्बे टॉकीज या सिनेमातील भूमिकाही गाजल्या आणि नंतर आला आयुष्यातील पहिला फिल्मफेअर मिळवून देणारा चित्रपट the lunch box. हा सिनेमा तिकीटबारीवर चालला नसला तरी समीक्षकांनी मात्र याचे तोंड भरून कौतुक करून अभिनय क्षमतेला दाद दिली. नंतर अनेक सिनेमे येत गेले आणि लोक नवाजुद्दीनला पाहण्यासाठी गर्दी करू लागले. मोठ्या मोठ्या नटांचा निर्मात्यापाशी आग्रह होऊ लागला की नवाजला सिनेमात घ्या. किक, बदलापूर यातल्या उल्लेखनीय कामानंतर आला बजरंगी भाईजान. यामध्ये नवाजने पाकिस्तानी रिपोर्टर चांद नवाबच्या भूमिकेला सहज अभिनयाने चार चांद लावले. मांझी, हरामखोर, रईसमधला इन्स्पेक्टर अशा भूमिकासुद्धा चांगल्याच गाजल्या.